अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, उद्या तीन जून सोमवार, उद्या सोमवारच्याच दिवशी आलेली आहे भागवत एकादशी. खरं तर एकादशीचं जे व्रत आहे ते भगवान श्रीहरी विष्णूंसाठी समर्पित आहे. या दिवशी स्नानाला, दानाला, गोमातेच्या सेवेला, तुळशी मातेच्या पूजनाला आणि त्याचबरोबर उपाय आणि सेवांना विशेष महत्त्व आहे. खरं तर एकादशीचे असंख्य उपाय मी तुम्हाला मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या भागवत एकादशीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्याच्या दिवशी हे एक फळ किंवा ही एक वस्तू तुम्हाला तुमच्या घरात आणायची आहे. उद्याच्या दिवशी ही वस्तू घरात आल्याने किंवा या वस्तूची स्थापना घरात झाल्याने तुमच्या घरात अखंड पैशांचा ओघ राहील. भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित कृपा तुमच्या घरावरती राहील, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये असणारं जे दारिद्र्य, जे नकारात्मक वातावरण आहे हे कुठेतरी समाप्त होईल आणि तुमच्या आयुष्यात प्रत्येक गोष्टीत तुम्हाला भरभराट मिळत जाईल. घराची, पतीची, मुलांची, तुमच्या घरातील प्रत्येक सदस्याची या उपायाने भरभरून प्रगती होईल. ज्या कामांमध्ये सतत अडथळे, विघ्न येत होती ते अडथळे दूर होतील आणि तुमची जी कामं आहेत ती मार्गी लागतील. बघा, फक्त एकादशीच्याच दिवशी ही सेवा करू शकतो. ही एक वस्तू आपण आपल्या घरात स्थापित करू शकतो. अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे. खरं तर उद्या सोमवारच्या दिवशी हा एकादशीचा योग आल्याने उद्याचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आहे. प्रत्येकाने प्रयत्न करा, शोधा, पण काहीही करून ही वस्तू आपल्या घरात नक्कीच आणा. आता कुठली वस्तू आहे, काय उपाय आहे, कुठली सेवा आहे, हे सगळंच मी तुम्हाला पुढे व्यवस्थित सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला एकादशीच्या दिवशी अगदी सकाळी म्हणजे दहा अकरा कमीत कमी बाराच्या आत तरी ही सेवा करायची आहे. याच्यासाठी तुम्हाला तुमच्या घराच्या आजूबाजूला, जर तुम्ही शेताकडे राहत असाल तर तिकडे, नसेलच तर मार्केटमध्ये जिथे फुलं भेटतात, पूजेचं साहित्य भेटतं, विड्याचे पानं भेटतात, त्यांच्याकडे जा. तिथे तुम्हाला स सहज मिळून जाईल. त्यांना फक्त सांगायचं की आम्हाला धोत्र्याचं फळ पाहिजे. बघा, एकादशीच्या दिवशी धोत्र्याचं फळ, खरं तर महादेवांना धोत्र्याचं फळ हे अत्यंत प्रिय आहे आणि एकादशीच्या दिवशी धोत्र्याचं फळ हे माता लक्ष्मीला प्रिय आहे.
जेव्हा तुम्ही एकादशीच्या दिवशी हे फळ घरात आणता तेव्हा माता लक्ष्मीचं आगमन तुमच्या घरात येतं आणि जिथे माता लक्ष्मी असते तिथे भगवान श्री हरी विष्णू हे जोडीने असतात. म्हणून याच धोत्र्याचं एक फळ आपल्याला आपल्या घरामध्ये आणायचं आहे. आणल्यानंतर सगळ्यात अगोदर ते एका छोट्या प्लेटमध्ये ठेवून त्याच्यावरती तुम्हाला थोडं जल अभिषेक म्हणजे पाणी घालायचं आहे. त्याच्यानंतर बघा केअरफुली किंवा व्यवस्थित हे फळ पकडा किंवा एखाद्या चमच्याने पकडू शकतात, कारण त्याला थोडेसे काटे असतात. त्याच्यानंतर दुसरी एक प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये पूर्ण प्लेट भरून तांदूळ घालायचे. तांदळाच्या वरती थोडंसं तुम्हाला एक चिमूटभर तुम्हाला हळद घालायची आहे आणि त्याच्यावरती हे धोत्र्याचं फळ ठेवायचं आहे. आता काय करायचं तर तुम्हाला एका वाटीमध्ये किंवा एका छोट्याशा प्लेटमध्ये हळद घ्यायची आहे, हळदीत थोडं पाणी घालायचं आहे आणि त्याची पेस्ट करायची आहे. एक चमचा घ्यायचा किंवा तुमच्याकडे जर पळी असेल तांब्याची ती घेतली तरी चालेल. ही पळी किंवा चमचा घेऊन तुम्हाला हळदीचं जे पाणी केलेलं आहे, हळदीची जी पेस्ट, ती थोडी थोडी तुम्हाला त्या धोत्र्याच्या फळावरती अर्पण करायची आहे. हळद ही माता लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. जेव्हा तुम्ही या फळावरती ही हळद अर्पण कराल त्या क्षणात भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मी हे तुमच्याकडे प्रसन्न होतील, तुमच्याकडे आकर्षित होतील आणि आपल्याला एकादशीच्या दिवशी त्यांना प्रसन्न आणि आकर्षितच करायचं आहे. ठीक आहे. आता थोडं थोडं हे ओतत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र किंवा या मंत्राचा चांट म्हणजे या मंत्राचा कंटिन्यू जप करायचा आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला या धोत्र्याच्या फळाला थोडंसं कुंकू अर्पण करायचं आहे, वरती थोड्या अक्षरं टाकायच्या आहेत, बाजूला एक फूल ठेवायचं आहे, एक उदबत्ती प्रज्वलित करून ती ओवाळायची आहे. त्याच्यानंतर देवघरात जो दिवा लावलेला असेल तर तो दिवा ओवाळून घ्यायचा आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर एक लाल रंगाचं कापड घ्यायचं, त्याच्यात हे धोत्र्याचं फळ ठेवून द्यायचं. बाकी काहीच नाही घ्यायचं, तांदूळ बिंदूळ काहीच नाही, फक्त ते धोत्र्याचं फळ उचलायचं आणि त्या कापडात ठेवायचं. त्या कापडाला एक गाठ मारायची आणि <clears throat> त्याच्यानंतर तुम्हाला या कापडाला लाल रंगाचा एक धागा गुंडाळायचा आहे. ठीक आहे, तीन किंवा सात वेळा हा लाल रंगाचा धागा गुंडाळायचा आणि धोत्र्याच्या फळाची ही जी पोटली तयार होईल ही घेऊन महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. आजूबाजूला शेजारी पाजारी कुठेही जिथे महादेवांचं मंदिर असेल तिथे जा. समजा महादेवांचं मंदिर नसेल, घरीच जर महादेवांची पिंडी असेल तर तुम्ही तिथे हा उपाय केला तरीही चालेल. महादेवांच्या जर पिंड महादेवांच्या जर मंदिरात तुम्ही गेला असाल तर तिथे जाऊन महादेवांच्या पिंडीच्या वरती तुम्हाला ही धोत्र्याची जी पोटली आहे ती ठेवून द्यायची आहे. घरी असेल तर आपल्या घरीच ठेवून द्यायची आणि त्याच्यावरती तुम्हाला थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. ठीक आहे, थोडंसं तुम्हाला पिंडीवरती हे फळ ठेवून पाणी शिंपडायचं आहे आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला एक्कावन्न वेळा जप करायचा आहे. बघा आता मी महादेवांच्या पिंडीवरती का सांगितलेलं आहे, कारण सोमवार अत्यंत महत्त्वाचा दिवस, महादेवांना समर्पित असणारा दिवस आहे आणि या दिवशी आलेली आहे एकादशी, म्हणून हे फळ घेऊन महादेवांच्या मंदिरात जायचे, पिंडीवरती हे फळ ठेवायचं आहे, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्याच्यानंतर हे फळ घेऊन पुन्हा घरी यायचं आहे.
घरीच केलं असेल तर महादेवांच्या पिंडीवरून ते फळ उचला आणि आपल्या घरामध्ये जर तिजोरी असेल, जिथे तुम्ही सोनं वगैरे ठेवलेलं असेल, तर त्या सोन्यांच्या बाजूला म्हणजे त्या तिजोरीमध्ये तुम्ही हे फळ ठेवू शकतात किंवा मग आपल्या घराच्या आतील जो उत्तर भाग असेल त्या उत्तर भागातही तुम्ही हे ठेवू शकतात. हे किती दिवस ठेवायचे आहे तर तुम्हाला कमीत कमी एकवीस दिवस तरी आपल्या घरातच ठेवायचे आहे, कारण या एकवीस दिवसात घरात असंख्य पटीने बदल होईल, या फळाचा पुरेपूर लाभ होईल, इच्छा पूर्ण होतील, सगळं मनासारखं घडत जाईल, सगळं काही तुम्हाला जे हवं आहे ते मिळत जाईल. तुमच्या घरामधील नकारात्मक शक्ती जी आहे ती घराच्या बाहेर जाईल, घराची, पतीची, मुलांची भरभराट होईल, घरात सतत सकारात्मकता किंवा सता सकारात्मक वातावरण येत जाईल आणि तुमच्या सगळ्या इच्छा पण पूर्ण होत जातील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. उद्याच्या दिवशी प्रत्येकाने हा उपाय आवर्जून करा. कुठेही शोधा, काहीही करा, पण उद्याच्या दिवशी धोत्राचं फळ आपल्या घरात आवर्जून आणा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.